नमस्कार मित्रांनो, entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठीतला लोकप्रिय शो बिग बॉस मराठी सहा अखेर सुरू झाला आहे. पाच सीझन गाजल्यानंतर सहावा सीझन अकरा जानेवारीपासून प्रेक्षकांच्या भेटीला आला. बिग बॉस मराठी सहा सुरू होण्यापूर्वी ज्येष्ठ अभिनेते जयंत वाडकर यांच्या नावाची जोरदार चर्चा होती, मात्र प्रत्यक्षात त्यांनी या शोमध्ये सहभाग घेतला नाही. त्यानंतर आता ते वाइल्ड कार्ड म्हणून एंट्री घेणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. आता या चर्चांवर जयंत वाडकर यांची लेक स्वामिनी वाडकर हिनं इंस्टाग्रामवर एक पोस्ट शेअर करत या सर्व अफवा असल्याचं स्पष्ट केलं आहे. स्वामिनी वाडकर सोशल मीडियावर नेहमी सक्रिय असते. तिने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीमध्ये लिहिलं, माझे वडील बिग बॉस मराठीमध्ये येत नाहीये, वाइल्ड कार्ड स्पर्धक म्हणूनही नाही. चाहत्यांनी त्यांच्यावर दाखवलेल्या प्रेमाबद्दल खूप धन्यवाद. स्वामिनीने पुढे चाहत्यांना एक आनंदाची बातमीही दिली. तिने सांगितलं की जयंत वाडकर सध्या काही नवीन आणि विशेष प्रोजेक्ट्समध्ये व्यस्त असून लवकरच ते प्रेक्षकांच्या भेटीला येतील. त्यांच्या या आगामी नवीन प्रोजेक्टसाठी तुम्ही तितकेच उत्सुक असाल अशी आशा आहे, असंही तिने नमूद केलं आहे. मात्र या बातमीमुळे प्रेक्षकांचा हिरमोड झालेला आहे, कारण जयंत वाडकर यांचे चाहते त्यांना बिग बॉस मराठी सहा मध्ये पाहण्यासाठी खूपच इच्छुक होते. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.